शिवाजी महाराज की
जय. अरे या नारायण राणेचं करायचं काय? या अनिल बोंडेचं करायचं काय? अरे या प्रवीण दरेकरचं करायचं काय? एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे या अनिल बोंडेचं करायचं काय? या कोंबडी चोर राण्याचं करायचं काय? या राण्याच्या पिलावळाचं करायचं काय? या प्रसाद लाडचं करायचं काय? एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या हक्काचं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
एक मराठा,
लाख मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे या हरामखोरांचं करायचं का?